राणाचा अहंकार देखील जाऊन सांगितलेला होता तसं आपल्याला या रावणाचा अहंकार चर्चा की आपण काय काय ही अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही कुणाला पटत नाही जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उटावरून शेळे आखणारे कोण आहेत हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाटाचे आणि त्यांचे सगळे सका सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे त्यामुळे मी नेहमी म्हणतो कालच म्हणालो नाही मी, मी यापूर्वी देखील म्हणालो आहे गर्व आणि कबट जे काय आहे आणि अहंकार जो आहे अहंकार माणसाला संपून टाकतो ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली तरीसुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत माझ्यावर जे टीका करतायत मला पाण्यात पाहतायत त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं आत्मचिंतन करावं हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता का मुख्यमंत्री झाला हे ते त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो काय त्याला म्हणतात धनाजी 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 सत्ताजी आपल्या घोड्या पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे तसे यांचं बसता उठता झोपता एकच एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही त्यामुळे उभाटा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष जे काम केलं मी त्याचं मला समाधान असं वाटतं आता त्याचं उत्तर द्यायला मला खरं म्हणजे आवश्यकता वाटत नाही किती लोक आ, सामना वाचत ते मला माहीत नाही परंतु फेक नरेटिव्ह सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे त्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्री पद जाईल सरकार पडेल घटनाबाई सरकार बोलतच होते ना पण त्याला खरा ज्योतिषी भेटला नाही त्यांना त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने फेक नॅरेटिव्ह पसरते या साम त्यांच्यावर कोणाचाही विश्वास नाही आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत जनता विश्वास ठेवणार नाही आता भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाटील खंजी खुपसाठी भावना करायची म्हणजे ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो लोकसभेला देशामध्ये दे मोदीजींचे हात बळकट केले महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली स्थानिक पातळीवरचा जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची तर त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालं त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार साहेब कालच्या सा कार्यक्रमामध्ये तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये दोन खुर्च्या होत्या त्यामुळे जे आहेत ते एक नाराजी आहे का हे तुम्ही प्रश्न तुम्हीच उत्तर हे तुम्ही घडवता सगळं अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता नेता भावी अंबानी मुकेश अंबानी हे तिथे येणार होते त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार सत्कारपूर्ती होते एका बाजूला मुख्यमंत्री होते दुसऱ्या बाजूला मी होतो हे तुमचं सगळं आहे ना हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज टीआरपी साठी अशा तरी मनगडंत गोष्टी बाई गोंदियात जे आहेत ते भाई गोंदियात महसूल मंत्र्यांनी मतदारांना दमदाटी दिली आहे